नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. कर्जत तालुक्याच्या शेवटचे टोक असलेल्या बेडीसगावच्या हद्दीत शाळेची वाडी येथे राहणारे राजश्री अंकुश मध्ये यांच्या घरात अज्ञात चोरट्याने घरफोडी चोरी करून अंदाजे साडेतीन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि टीव्ही चोरून नेला होता. याबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर नेरळ पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करताना या महिलेच्या घरच्या शेजारीच राहणाऱ्या महिलेने चोरी केली असल्याचे उघड झाले होते. दरम्यान चोरीचा तपास उघड झाल्यानंतर पोलिसांनी संबंधित महिलेला चोरट्यांनी चोरलेले सोने परत दिलंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत बेडीसगाव येथील राजश्री अंकुश मध्ये यांच्या घरी चोरी झाली होती. या चोरीबद्दल नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास पोलिसांनी करताना शेजारी राहणारी महिला बेबी संजय मध्ये यांच्यावर संशय व्यक्त केला. बेबी संजय मध्ये हिच्यावर संशय व्यक्त केल्याने हिला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणले असता प्रथम तिने गुन्हा केल्याचे मान्य केले नसून गुन्ह्याचा तांत्रिकदृष्ट्या तपास केले असता नमूद महिला विसंगत माहिती देत असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने त्याचप्रमाणे तिकडेच अधिक चौकशी केली असता तिने गुन्हा केल्याची कबुली दिली असून तिच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरलेले सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात फिर्यादी यांनी त्यांचे शेजारी राहणारी महिला बेबीमध्ये यांच्याकडून चोरलेले चार तोळे सोने जमा केले. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशाने सदर सोने परत घेण्यासाठी राजश्रीमध्ये यांना नेरळ पोलिसांनी बोलावून घेतले होते. नेरळ पोलीस ठाणे येथे प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि तपास अधिकारी श्रीरंग किसवे, उपनिरीक्षक फड यांच्या उपस्थितीत सोनं परत करण्यात आलंय. आपलं सोनं परत मिळाल्यानंतर फिर्यादी महिला राजश्रीमध्ये यांनी पोलिसांचे आभार मानले.
Like, comment, share and subscribe.